ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली जिल्ह्यात शिवविजय शिधा वाटप, गुढीपाडव्यानिमित्त शिवपुत्र संघटनेचा उपक्रम. शिवपुत्र संघटनेच्या वतीनं अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शिवविजय शिधा सांगली जिल्ह्यातील विविध ठिकाणी वाटप करण्यात आला.
गुढीपाडव्यानिमित्त गरीब कष्टकरी मजूर लोकांना सुमारे 500 जीवनावश्यक संच, यामध्ये तांदूळ, तेल, गव्हाचं पीठ, साखर तसेच कपडे वाटप करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराज चौक तसेच ब्रह्मानंद ईश्वरपूर या ठिकाणी असणाऱ्या लोकांना शिधा वाटप करण्यात आला. यासाठी विशेष मार्गदर्शन अभिजित दादा लिमये, उत्तम पाटील विटा, डॉक्टर महेश साळे यांचे तर वैशालीताई पाटील यांचे सहकार्य लाभले.
संभाजी महाराज की जय. शिवपुत्र संघटनेच्या वतीने आपण सांगली जिल्ह्यामध्ये सुमारे 500 जीवनावश्यक संच वाटप केलेले आहे. याचा औचित्य असं आहे की ज्या शिवरायांच्यामुळे आज आपल्या घरामध्ये तुळस, कपाळावर असणार, मंदिरावर असणार कळस, कपाळावर आपण लावणारं जे काही कुंकू आहे हे महाराजांच्यामुळे आहे. आजची गुढी म्हणून आपण जी दीनदलित जी गरीब लोक आहेत त्या लोकांना आपण जीवनावश्यक संच वाटप केलेले आहेत. यामध्ये जे काय लागणारे जे साहित्य असेल घरगुती आपण हे आज वाटप केलेलं आहे. मला इतकंच सांगायचं आहे की महाराजांनी जो काही आदर्श निर्माण केला आहे या आदर्शाची वाटचाल आपण घेऊन पुढे वाटचाल करावी. महाराजांच्यामुळे आज ही मंदिरं जी असतील आपली किंवा जे काय असेल ते स्वराज्य हे केवळ महाराजांच्यामुळे आहे. म्हणून आपण ही विजयाची गुढी ही छत्रपती शिवरायांना वंदन करून हे आपण जीवनावश्यक संच वाटप.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.